नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
जुळल्या रेशीमगाठी भाग अकरा. तर हा भाग यायला थोडं लेट झालं, कारण माझी तब्येत थोडी बरोबर नव्हती, त्यामुळे मी सगळ्यांची माफी मागते. तर कालच्या भागात आपण बघितलं की आरती आशाताईंना बोलत होती की आई अशाने गीतिका शेफारेल, उगाच अतिलाड करून डोक्यावर चढवून ठेवू नका, कठीण जाईल मग. कठीण तर तसंही जाते आरती, एकीला डोक्यावर चढवून ठेवल्याचे परिणाम बघतोय, पण दुसरीला बांधून ठेवणं म्हणजे तिच्यावर अन्यायच ना. इतकं बोलून आशा आत निघून गेला. आरती मात्र चरफडत बसून राहिली. गीतिका आणि रेणू आवरून घराबाहेर पडल्या. रेणू गाडी चालवता चालवता गीतिकासोबत बोलत होती, आजूबाजूच्या परिसराची माहिती देत होती. थोड्या वेळात दोघी देव असतो त्या एरियात पोहोचल्या. रेणूने गाडी पार्क केली. दोघींनी रूमच्या तिथे निघून आल्या. रेणू आणि गीतिकाने खिडकीतून डोकावलं. देवांश मुलांना शिकवत होता, त्यांना समजेपर्यंत समजावून सांगत होता. कीर्ती संकेत मुलं नीट अभ्यास करतायत ना, लिहितायत ना यावर लक्ष ठेवून होते, तर जान्हवी विवेक मुलांसाठी टेस्ट पेपर काढत होते. गीतिका देवांशकडे पाहत होती. त्याची मुलांना शिकवण्याची हातोटी, त्यांच्याशी बोलण्याची पद्धत, त्यांना काही कळलं नाही तर तो प्रेमाने समजावून सांगत होता. त्याची ही बाजू पाहून तिला खूप छान वाटलं. वहिनी चला ना आत, रेणू म्हणाली. रेणूताई, आपण आता आत गेलो तर मुलांचं लक्ष डायव्हर्ट होईल, त्यापेक्षा आपण थोडं थांबू, यांचं शिकवून झालं की आत जाऊ, गीतिका म्हणाली. तू दादूची बायको शोभतेस बरं, रेणू हसत म्हणाली. दहा मिनिट झाले दोघी बाहेर थांबून होत्या. देवांशचं शिकवून झालं तसं तो चेअरवर बसला. मुलांना पाच मिनिटांचा ब्रेक दिला. तेवढ्यात रेणूने दरवाजा वाजवला. जान्हवीने दरवाजा ओपन केला. समोर रेणू आणि गीतिकाला पाहून जान्हवी खुश झाली. तुम्ही या ना आत, देवांश म्हणाला नाही तुम्ही येणार आहात ते, जान्हवी म्हणाली. त्याला माहीत नाही, मीच वहिनीला घेऊन आले, रेणू आणि गीतिका आत येत म्हणाल्या. देवचं समोर लक्ष गेलं. गीतिकाला पाहून देव सरप्राईज झाला. त्या दोघी आल्या तसं मुलं दोघींकडे पाहू लागली. त्यांच्या नजरेत या कोण आहेत हे जाणून घ्यायची क्युरिओसिटी दिसत होती. कीर्ती विवेक रोजप्रमाणे मुलांना खायला देत होते. कीर्तीने गीतिकाकडे पाहून स्माईल दिली. गीतिकाही तिच्याकडे पाहून हसली. मुलं वळून वळून दोघींकडे पाहत होती. मुलांनो, पहिले पुढ्यातील खाऊन घ्या, मग यांची आणि तुमची ओळख करून देईन, कीर्ती बोलली. हो ताई, मुलं एकसाथ म्हणाली. मुलं खाईपर्यंत रेणू सगळ्यांसोबत बोलत होती. गीतिका शांत राहून सगळ्यांचं बोलणं ऐकत होती. गीतिका लाजते काय, बोल ना. Don't worry, Devansh तुला काही बोलणार नाही, जान्हवी म्हणाली. तसं नाही आहे ते, देवांश म्हणाला. बरं बरं, तुम्ही बसा ना इथे, तोपर्यंत आम्ही मुलांचं आवरलं का ते पाहतो. चला रेणू. कीर्ती, विवेक, संकेत, जान्हवी, रेणू मुलांकडे निघून आले. तू कशी काय आली, देवांश म्हणाला. तुमच्यावर लक्ष ठेवायला, गीतिका खोटं खोटं रागवत म्हणाली. ओ, माझी बायको माझ्यावर संशय घेते असं समजू का मी, देवांश म्हणाला. तुम्हाला हवे ते समजा, गीतिका. आवडलं आपल्याला, देवांश. काय तुझं हे खोटं खोटं रागावणं, देवांश बोलला. मी खरं खरं रागावले हा देव.
I know, हे नाक लाल झाले त्यावरून कळलं मला, देवांश हसत म्हणाला. आले मोठे रिंग मास्टर. गीतिका. राग घालवण्यासाठी काय करावं लागेल बरं? देवांश म्हणाला. माझ्या घरच्यांना सांगावं लागेल की तुम्ही मला पाठवणार नाहीयेत, गीतिका म्हणाली. का गं, माझ्याशिवाय करमणार नाही का? देवांश बोलला. देव, तुम्हाला नाही कळणार. गीतिका. आपण घरी जाऊन बोलूया. या गोष्टीमुळे तू मूड ऑफ करून घेऊ नकोस. मी योग्य तो डिसिजन घेईन आणि तो सगळ्यांना मान्य करावा लागेल, कारण माझ्यापुढे बोललेलं तुम्हाला आवडत नाही, हो ना? गीतिका म्हणाली. हो मग काय, देवांश हसत म्हणाला. उगाच नाही मी तुम्हाला रिंग मास्टर म्हणत, तुम्ही सगळ्यांना तुमच्या इशाऱ्यावर नाचवता, गीतिका बोलली. पण मला तर तू नाचवते ना, देवांश. खोटं, हे साफ खोटं आहे हा देव, चीटर आहात तुम्ही. गीतिका. कीर्ती रेणू आल्या तसं दोघांनी बोलणं स्टॉप केलं. कीर्ती गीतिकाला मुलांच्या समोर घेऊन गेली. मुलांनो, जरा इकडे लक्ष द्या. ह्या आहेत गीतिका मॅम, आपल्या देवांश सरांची बायको. सगळ्यांनी त्यांना हाय म्हणा, कीर्ती म्हणाली. Hi ma'am. मुलं. हॅलो, गीतिका हसत म्हणाली. तुम्हाला माहिती आहे का, गीतिका मॅम दहावीला बोर्डात आल्या होत्या. तुम्ही पण त्यांच्यासारखं खूप खूप स्टडी करणार ना? कीर्ती म्हणाली. हो दीदी, आम्ही पण खूप स्टडी करू, मुलं म्हणाली. बरं चला, आता तुम्ही घरी जा. वेळ मिळेल तशी रिव्हिजन करा. आपण सगळे उद्या भेटू, कीर्ती बोलली. Bye ma'am, bye sir. मुलं सगळ्यांचा निरोप घेऊन घरी निघून गेली. कीर्तीताई, ही मुलं. गीतिका. देवांश तुला बोलला नसेल ना? देव, तू तिला सांगून का आला नाही की तू कुठे जातोय? कीर्ती बोलली. तिला बोललो मी मुलांना शिकवायला जातोय, देवांश म्हणाला. अरे डिटेल सांगायचं ना. गीतिका, ही मुलं नाईट स्कूलचे आहेत. आपण यांना फ्रीमध्ये शिकवतो. प्रत्येकाला शाळेत जाणं परवडत नाही. आपण कितीही म्हटलं लहान मुलांना कामाला लावणं गुन्हा आहे, तरीही पोट भरण्यासाठी परिस्थितीमुळे काम करणारी बरीच मुलं आहेत. खरं तर दिवसभर काम करून थकतात ग ही, पण शिक्षण घेतलं नाही तर आयुष्यभर त्यांना हेच करावं लागेल. आपण त्यांच्यासाठी खायला पण ठेवतो. निदान त्यानिमित्ताने तरी मुलं येतील. पुढे वाडीत एक काकू आहेत, त्या घरगुती जेवण पुरवतात. त्यांना सांगितले. त्यांनाही पैसे मिळतील आणि मुलांनाही चांगलं अन्न मिळेल, कीर्ती माहिती पुरवत म्हणाली. किती करता तुम्ही, गीतिका बोलली. या सगळ्याचं श्रेय तुझ्या नवरोबांना जातं बरं का. ही कल्पना त्याच्या डोक्यातून आली. त्यानंतर आम्हीही रूम घेतली आणि मुलांना शिकवायला सुरुवात केली, कीर्ती बोलली. ग्रेट, गीतिका म्हणाली. कीर्ती, निघूया का आपण? उशीर होतोय. गीतिका, तूही अधेमध्ये येत जा, विवेक म्हणाला. हो नक्की, गीतिका हसत म्हणाली. सगळेजण रूम लॉक करून घरी येण्यासाठी निघाले. वहिनी, तू दादासोबत गाडीवर बस, मी पुढे होते. रेणू तिची गाडी स्टार्ट करून पुढे निघून गेली. देवांश बाईकवर बसला. त्याने गीतिकाला बसण्यासाठी खुणावलं. ती जागेवरून बिलकुल हलली नाही. काय झालं गीत, चल ना, उशीर होतोय, देवांश बोलला. ते मी मला. गीतिका. पुढे बोल ना. देवांश. मला एका बाजूला बसायची भीती वाटते, गीतिका म्हणाली. तिच्या बोलण्यावर देवांश हसायला लागला. बरं ठीक आहे, तू दोन साईडला पाय टाकून बस, तुला कोणी काही बोलणार नाही. चल बस आता, देवांश बोलला.
हम्म. गीतिका देवांशच्या मागे गाडीवर बसली. दोघेही घरी यायला निघाले. दहा पंधरा मिनिटात दोघेही घरी पोहोचले. गीतिकाने चेंज करून जेवणाची तयारी घ्यायला खाली आली. सगळ्यांनी मिळून जेवण केलं आणि आपापल्या रूममध्ये निघून गेले. देवांश रूममध्ये आला तेव्हा गीतिका गॅलरीत उभी होती. काल तर म्हणाले तुला रोज कॅडबरी आणेन, पण गेले ना विसरून. आल्यापासून दिली का कॅडबरी? आता एका कॅडबरीचीही अपेक्षा ठेवू नये का माणसाने? जाऊ दे, कुणाला सांगणार? पण मग बोलायचं तरी कशाला, दुष्ट कुठले. गीतू, अगं का नको ते विचार करतेस? तू त्याला नीट ओळखतेस तरी का? आज पाहिलंस ना देवांश किती मन लावून मुलांना शिकवत होता ते. पण मग मी शिक्षणाचं सांगितलं तरी ते लग्नाला तयार का झाले? आणि हे गळ्यात सरस्वतीचं मंगळसूत्र, याचा अर्थ काय? मला ना काहीच कळत नाही. गीतिका स्वतःच्या विचारात गुंग होती. आपल्या शेजारी देव उभा आहे हेही तिच्या लक्षात आलं नाही. कॅडबरी. देवांशने तिच्यासमोर कॅडबरी धरली. त्याच्या आवाजाने तिची तंद्री भंग झाली. तुझी डेअरी मिल्क. देवांशने कॅडबरीचं रॅपर काढलं आणि कॅडबरी तिच्यासमोर धरली. मला वाटलं विसरलात. ती कन्सूज हसत म्हणली. असं कसं विसरेन? मी तुला शब्द दिलाय. बरं चेहरा का पडलाय तुझा? हे बघ, जर तू बाबांनी बोललेल्या गोष्टीचं टेन्शन घेत असशील तर मी इतकंच सांगेन, तुला जर तुझ्या घरी जायचं नसेल तर मी तुझ्यावर जबरदस्ती करणार नाही. मला फक्त इतकंच सांग, तुला जायचंय की नाही? देवांश म्हणाला. नाही, गीतिका शांतपणे म्हणाली. बरं ठीक आहे, बाबांना काय सांगायचं ते मी सांगतो. देवांश, न जाण्यामागचं कारण तुम्ही विचारणार नाही का? गीतिका म्हणाली. नाही, तुला जर सांगायचं असेल तर तू सांगू शकते, पण तुझी इच्छा नसताना मी विचारणारही नाही आणि तुला पाठवणारही नाही. देवांश ठामपणे म्हणाला. Thanks Gitika. अरे वा गीत, चक्क तू thanks म्हणाली. देवांश, चुकून म्हणाले, उगाच हरभऱ्याच्या झाडावर चढू नका, समजलं ना? गीतिका नाक उडवत म्हणाली. समजलं बाबा. बरं चल कॅडबरी खाऊन घे. देवांश बोलला. खाणारच आहे, तुम्हाला थोडी देणार आहे. गीतू कॅडबरी खात म्हणाली. धन्य आहे तू. देवांश तिच्यासमोर हात जोडत म्हणाला. तथास्तु. गीतिका त्याला आशीर्वाद देत असल्याच्या आविर्भावात म्हणाली. तिचे एक्सप्रेशन पाहून देवांश हसायला लागला. तिची कॅडबरी खाऊन झाली तसं दोघेही झोपायला निघून गेले. बेडवर पडल्या पडल्या गीतिकाला झोप लागली. देवांशही झोपी गेला. दोघेही शांत झोपले होते. आवाजामुळे देवांशला जाग आली. त्याने पाहिलं गीतिका झोपेत काहीतरी बडबडत होती. ताई माई, या ना तुम्ही. मला तुमची खूप आठवण येते. कशा आहात तुम्ही? कुठे आहात? गीतिका झोपेत बडबडत होती. बोलता बोलता अचानक ती रडू लागली. देवांशने तिला हाक मारली. गीत, गीत डोळे उघड. काय झालं गीत? तू रडते का? देवांशने तिच्या गालावर टॅप केलं तसं तिने डोळे उघडले. समोर देवांशला पाहून ती त्याला मिठी मारून रडू लागली. त्याने मायेने तिच्या डोक्यावरून हात फिरवला.
शांत हो गीत, घाबरू नको, सगळं ठीक आहे. तू आता कसलाही विचार करू नको. आपण उद्या बोलू. तू शांत झोपून राहा. देवांश तिला थोपटत म्हणाला. ती अजूनही मुसमुसत होती. हळूहळू तिचं मुसमुसणं बंद झालं. ती झोपून गेली. देवांशने तिला बेडवर झोपवलं. तिच्या अंगावर पांघरूण टाकलं आणि तोही झोपून गेला. देवांशने आज मुद्दामच गीतिकाला उठवण्यासाठी कॉल केला नाही. काल रात्रीचा प्रकार अजूनही त्याच्या नजरेसमोर येत होता. तिची भेदरलेली अवस्था आठवून तो अस्वस्थ झाला. वॉक करून तो घरी निघून आला. किचनमधून आईचा आणि गीतिकाचा बोलण्याचा आवाज येत होता. त्याने आत डोकावून पाहिलं. गीतिका आईला मदत करत होती. चेहरा मात्र उतरलेला होता. तो आवरण्यासाठी रूममध्ये निघून आला. सगळेजण नाश्त्याला बसले होते. बाबांनी परत कालचा विषय छेडला. देवांश, गीतिकाच्या घरी जाण्याबद्दल काय ठरवलंस? बाबा म्हणाले. खरं तर मी नाश्ता झाल्यावर तुमच्याशी बोलणारच होतो. बाबा, सध्या तरी मला तिला आणायला जाणं शक्य नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझं स्वतःचं पीएचडीचं सबमिशन जवळ आलंय. त्यामुळे मी असा विचार करत होतो की नाईट स्कूलमध्ये गीतिका मुलांना शिकवेल आणि मी माझा प्रोजेक्ट कंप्लीट करेन. देवांश म्हणाला. त्याच्या बोलण्यावर गीतिका त्याच्याकडे आ वासून पाहत राहिली. अरे पण आत्ताच तर तुमचं लग्न झालंय. देवांश, तीन चार दिवस तर झालेत. आई म्हणाली. मग काय झालं? तसंही मी जातो तेव्हा तुमचं जेवणाचं आवरलेलं असतं. नुसतं बसून राहण्यापेक्षा तिचा वेळ तरी जाईल. दोन तासाचा तर प्रश्न आहे. तसंही आत्ताच ती लग्न करून आलीय. एवढ्यात जायची गरज आहे असं मला तरी वाटत नाही. माझी एक्झाम वगैरे आवरली की आम्ही दोघेही जाऊ. देवांश म्हणाला. भाऊजी, अहो सगळीकडे स्वतःची मनमानी करून असं कसं चालेल? काही गोष्टी रीतीच्या असतात, त्या करायला नको? दोन दिवस बायको नसली तर काय होतं? आरती म्हणाली. काय करणार, मला बायकोशिवाय करमत नाही. देवांश गीतिकाकडे पाहत गालातल्या गालात हसत म्हणाला. देवांशच्या बोलण्यावर आई बाबा आणि रेणू हसायला लागले. गीतिकाला ऑकवर्ड वाटायला लागलं. नाश्ता झाला तसं देवांश रूममध्ये निघून आला. गीतिकाही त्याच्या मागोमाग त्याचा टिफिन घेऊन रूममध्ये आली. तिने टेबलवर टिफिन ठेवला आणि डोळे बारीक करून त्याच्याकडे पाहू लागली. काय झालं गीत, माझ्याकडे असं का पाहते? पाहायचं तर मस्त प्रेमाने पहा ना. देवांश म्हणाला. तुम्ही ना विचित्र आहात. काहीही काय बोलता हो, करमत नाही वगैरे. गीतिका म्हणाली. खरं तेच तर बोलतोय. तू तर मला thanks म्हणायला हवे. तुला घरी जायचं नाही म्हणून मी आई-बाबांना कन्व्हिन्स केलं. देवांश म्हणाला. हे असं खोटं बोलून? गीतिका म्हणाली. खोटं कोण बोललंय? मी तर त्यांना खरं काय ते सांगितलं. बरं ऐक, मला तुझ्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं होतं. देवांश म्हणाला. बोला ना. गीतिका. काल रात्री तू रडत का उठली? तुला तुझ्या बहिणींची आठवण आली ना? देवांश म्हणाला. तसं काही नाही, ते स्वप्न. गीतिका. काय झालं गीत, मला सांगणार नाहीस का? केवढी रडत होती तू रात्री? देवांश तिच्याजवळ जात म्हणाला. तिने एकवार त्याच्या नजरेत पाहिलं. त्याच्या ब्राउनी आईजमध्ये ती हरवून गेली. तिला बरंच काही बोलायचं होतं, पण.
अहो, ते तुम्हाला उशीर होतोय ना? गीतिकाने त्याला दूर ढकललं. असं दूर ढकलतात का गीत? बरं ठीक आहे, तुला जेव्हा सांगावंसं वाटेल तेव्हा सांग. आणि हो, अजून एक महत्त्वाचं सांगायचं होतं. हे बघ, तुला पैसे. मला काही नको, मला आई बोलवतायत, मी जाते. गीतिका त्याचं न ऐकताच धावत खाली निघून गेली. हे ईश्वरा, ही मुलगी माझं कधी ऐकणार काय माहिती, काही बोलूच देत नाही. त्याने हलकीशी स्माईल दिली आणि कॉलेजला निघून गेला. तो दिवसभर त्याच्या कामात बिझी होता. गीतिका दुपारचं काम आवरून रूममध्ये येऊन झोपून गेली. रात्री शांत झोप न मिळाल्याने तिला पडल्या पडल्या झोप लागली. देवांश आज लवकर घरी आला. त्याचे दुपारचे क्लासेस बंद होते. काय रे, आज लवकर कसा काय आलास? बाबा म्हणाले. M P S C classes आजपासून थोडे दिवस बंद आहेत, म्हणून मग आलो निघून. तुम्ही दोघे बाहेर काय करताय? दुपारी जरा आराम करायचा ना? देवांश म्हणाला. नाही येत झोप, काय करणार? देवांश, तू गीतिकाला तिच्या घरी पाठवायला नाही का म्हणालास रे? ती बिचारी किती नाराज आहे. आई म्हणाल्या. आई, सध्या खरंच शक्य नाही. आणि तसंही तिचे घरचे पूजेला आलेले ना, एवढा मोठा गॅप नाही झालाय की तिला लगेच घेऊन जायला हवे. देवांश म्हणाला. माहेरची ओढ वेगळी असते देवांश, तुला नाही कळणार. बरं तू बस, तुझ्यासाठी सरबत आणते. आई म्हणाल्या. आई गेल्या तसं बाबा देवांशकडे वळले. देवांश, काय झालं मला खरं काय ते सांग. तू पाठवत का नाहीये तिला? बाबा म्हणाले. बाबा, तिलाच जायचं नाहीये तर आपण फोर्स करण्यात काय अर्थ आहे? तिच्या मनात घरच्यांविषयी अडी बसलीय. जोपर्यंत ती जात नाही तोपर्यंत हे असंच चालणार. बाबा, तिचं वय पाहता तिची वागणूक चूक आहे असं मी म्हणणार नाही. हे वयच असं असतं. विचार एवढे परिपक्व नसतात आणि अशा परिस्थितीत कुणी एखादी गोष्ट लादली तर त्याचा त्रास होतो. आम्ही जेव्हा कीर्तीकडे ड्रेस डिझायनिंगसाठी गेलो होतो तेव्हाची गीतिका पाहिली असतीत तर तुम्हाला कळलं असतं ती किती जिंदादिल आहे. पण दुसऱ्या दिवशी ज्वेलरी शॉपमध्ये ती खूप विचित्र वागत होती. कुठल्या तरी मानसिक दडपणाखाली वावरत होती. बाबा, नाही म्हटलं तरी तिच्या घरचे या सगळ्या परिस्थितीला जबाबदार आहेत आणि हीच गोष्ट तिच्या मनावर बिंबले. एंगेजमेंटच्या दिवशीही तिचे डोळे पाणावले होते. ती मेकअपमध्ये असताना काही वाटलं नाही, पण चेंज करून घरी जायची वेळ आली तेव्हा तिने मेकअप काढला होता. तिच्या उजव्या गालावर तीन चार बोटं उमटली होती. मी तिला याबद्दल काही विचारलं नाही, कारण ती हर्ट होऊ नये. पण जोपर्यंत तिच्या मनात या सगळ्या गोष्टी घर करून आहेत तोपर्यंत ती असंच वागणार. तिला थोडा वेळ दिला की सगळं ठीक होईल. बाबा, तिला स्वतंत्र विचार करता आले पाहिजे. न घाबरता व्यक्त होता आलं पाहिजे. कोण काय म्हणेल यापेक्षा काय बरोबर आहे हे तिला कळायला पाहिजे. ती बाहेर गेली की सगळी दुनियादारी शिकेल. तोपर्यंत आपण वाट पाहायला हवी. देवांश म्हणाला. कसली वाट पाहायला हवी देवांश? आई बाहेर येत म्हणाल्या. गीतिकाच्या रिझल्टची. देवांश हसत म्हणाला. हो, तू काय ठरवलंयस? म्हणजे पुढे काय करायचं, काय शिकवणार तिला? आई म्हणाल्या. तिच्या आवडीचं शिकवणार आई. फॅशन डिझायनिंग करायचं ना तिला. मी सगळी माहिती काढली आहे. देवांश म्हणाला. तू बोलला का तिला? आई म्हणाल्या.
रिझल्ट लागला की आपण तिला सरप्राईज देऊ. तोपर्यंत हे दिवस तिला तुमच्यासोबत घालवू देत, देवांश ज्यूस पीत म्हणाला. हां, हे बरं आहे, आई म्हणाल्या. आई, तुझ्यावर कामाचा ताण येत असेल तर जेवणाची तयारी वगैरेसाठी बाई ठेवूया का? देवांश म्हणाला. सध्या नको, गीतिका कॉलेजला जायला लागली की बघू. चंचल आहे ती, आपण सांगू ते ऐकते, उलट बोलत नाही, ओरडलं तरी ऐकून घेते. एवढ्या साध्या पोरीचं एवढ्यात का रे लग्न लावलं? आई म्हणाल्या. लावलं नसतं तर ती आपल्या घरी थोडीच आली असती. बरं आई, मी तुझं आणि बाबांचं टूर अँड ट्रॅव्हलतर्फे तिकीट काढलंय, मस्तपैकी दार्जिलिंग फिरून या, देवांश म्हणाला. देवांश, हे काम मात्र तू दरवर्षी न चुकता करतोस, बाबा म्हणाले. हो ना, मुलांना आईवडिलांच्या जीवावर फिरताना पाहिले, पण आईवडिलांना जर मुलांच्या जीवावर फिरायला मिळत असेल तर अहमभाग्य, आई म्हणाली. माझं कर्तव्य आहे ते. बरं तुम्ही तयारी करा, पंधरा दिवसात निघायचंय, देवांश म्हणाला. हो करतो. काय रे, तू गीतिकाला फिरायला घेऊन जा ना, तिला पण हौस असेल ना, आई म्हणाल्या. हो जाणार आहे, कॉलेज एक्झाम आवरल्या की जातो. बरं चल, मी फ्रेश होऊन अभ्यासाला बसतो, माझा स्टडी बाकी आहे, देवांश म्हणाला. बरं ठीक आहे, आई म्हणाल्या.
आईबाबांचा निरोप घेऊन देवांश रूममध्ये निघून आला. तो आला तेव्हा गीतिका झोपली होती. त्याने चेंज केलं आणि गॅलरीत येऊन कामाला बसला. थोड्या वेळात गीतिकाला जाग आली. काय यार, किती लवकर वाजतात, थोडं स्लो वाजलं तर काय बिघडतं का या घड्याळाचं? हा पण रिंगमास्टरसारखाच आहे, अगदी पंक्च्युअल. नाहीतर मी सगळ्या वस्तू अस्तव्यस्त पसरलेल्या असतात. रिंगमास्टरचा हा गुण मात्र घ्यायला हवे. अजून आले कसे नाहीत हे? बसले असतील स्टुडंटवर इम्प्रेशन मारत. स्वतःला ना हिरोच समजतात. मी असं बोललो म्हणजे असंच झालं पाहिजे. आले मोठे शहाणे. गीतू आवर चल, तू घरी एवढा वेळ झोपून राहिली असती तर आईने पाठीत लाटणं घातलं असतं. दादाला नाही कधी लागणार पण मला नक्कीच पडायचं. सारखं आपलं सासू नाव ठेवेल, सासू नाव ठेवेल. माझी सासू तर मला काहीच बोलत नाही. आईला ना आठ दिवस आईंच्या हाताखाली ठेवायला पाहिजे, म्हणजे निदान सुनेला तरी असं वागवणार नाही, गीतिका एकट्याने बडबडत होती. गीतू, झाली तुझी बडबड, आता उठ आणि आवरायला घे. काय पण हे ड्रेस आणलेत तू, रात्री झोपताना किती प्रॉब्लेम येतो. कुणी सांगितलेलं ड्रेस आणायचा मूर्खपणा करायला. पण आईच बोलली ना हे असले कपडे तिकडे घालू नकोस. पण रेणुताई आणि वहिनी पण घालतात. रिंगमास्टरांना विचारू का? अरे पण विचारून तुझ्याकडे नाईट ड्रेस कुठे आहेत? बाबांनी थोडे पैसे तरी द्यायला हवे होते. उपदेश देतील पण पैसे नाही. रिंगमास्टरांकडे मागू का? नाही नको, काही नको, त्यापेक्षा राहू देत. गीतिका बराच वेळ एकटी बडबडत होती. देवांश तिचं बोलणं ऐकत होता.
काय आणि किती आहे हिच्या मनात? एकटंच बडबडण्यापेक्षा माझ्याशी बोलायचं ना. सकाळी हिला पैशांचं सांगत होतो, पण मॅडम ऐकून घेतील तर ना? मनाशी काहीतरी ठरवून देवांश रूममध्ये आला. नेमकं तेव्हा गीतिका फ्रेश होऊन वॉशरूमबाहेर आली होती. तुम्ही? तुम्ही कधी आलात? गीतिका म्हणाली. एक दीड तास होऊन गेला, देवांश म्हणाला. यांनी माझं बोलणं ऐकलं की काय? अरे देवा, म्हणजे तुम्ही चोरून माझ्यावर लक्ष ठेवत होतात ना? गीतिका डोळे बारीक करत पाहत म्हणाली.
आपल्याच घरात कशाला कोण लक्ष ठेवेल? तू झोपलेली म्हणून तुला डिस्टर्ब केलं नाही. बरं चल आवरून घे, आपण बाहेर जातोय, देवांश म्हणाला. बाहेर? कुणीकडे? गीतिका म्हणाली. ते बाहेर गेल्यावर कळेल, चल पटकन आवरून घे, रात्री आपल्याला स्कूलला जायचे, देवांश म्हणाला. मी पण येऊ का? गीतिका म्हणाली. हो मग, त्याच कंडिशनवर तुला जाण्यापासून थांबवलं ना गीत, आणि तसंही तू हुशार आहे, मुलांना शिकवू शकते, देवांश म्हणाला. अहो मला नाही येत, गीतिका म्हणाली. त्यात न जमण्यासारखं काय आहे? चौथी पाचवीच्या मुलांना तू नक्की शिकवू शकते. प्रयत्न करण्याआधी तू नाही म्हणून मोकळी होते. चला आवर पटकन, देवांश म्हणाला. माझी तब्येत ठीक नाही आहे म्हणून भाग यायला थोडा उशीर होतोय. तर हा भाग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.